राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं शिंदे टोलनाका येथे आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, नाशिक तालुका अध्यक्ष रामकृष्ण झाडे, सिन्नर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे यांच्या नेतृत्वात हा रास्ता रोको करण्यात आलाय. यामध्ये सिन्नर व नाशिक तालुक्यातील शेतकरी बांधवांना टोल माफी करण्यात यावी, टोलनाका परिसरातील वीस किलोमीटरच्या आतील सर्व वाहनांना टोल माफी करावी, राष्ट्रीय महामार्गासाठी संपादित केलेल्या जमिनीचा वाढीव मोबदला त्वरित द्यावा या सर्व प्रश्नांसाठी रास्ता रोको आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता पाटील साहेब यांनी आंदोलकांशी संवाद साधून वीस किलोमीटरच्या आतील शेतकऱ्यांना टोल माफी देण्यात येईल व जमिनीचा मोबदला देखील एकतीस मार्चच्या आत दिला जाईल असं आश्वासन दिलं. त्यांनी दिलेल्या आश्वासनाचं पत्रक लवकरात लवकर त्यांनी द्यावं, नाहीतर पुन्हा परिसरातील सर्व शेतकरी रस्त्यावर उतरून टोल बंद पाडतील असा इशाराही यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, नाशिक तालुका अध्यक्ष रामकृष्ण झाडे, सिन्नर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तुषार जाधव, लीगल सेल जिल्हाध्यक्ष शरद गायधनी, युवक जिल्हाध्यक्ष गणेश गायधनी, युवक प्रदेश सरचिटणीस दिनेश धात्रक, सिन्नर युवक तालुका अध्यक्ष संदीप शेळके, अशोक पाळदे, रमेश आवटे, कैलास भांगरे, सोमनाथजी भिसे, नितीन आव्हाड, गणेश घुले, नितीन आव्हाड, ज्ञानेश्वर सानप, विलास गीते, रवी गीते, सिन्नर शहराध्यक्ष दत्ता लोंढे, दत्ता गोळेसर, विष्णू पाबळे, तानाजी सानप, प्रतीक सोनवणे, हरीश उबराणी, अशोक डावरे, भास्कर गायधनी, रामकृष्ण गायखे, बाळासाहेब आडके, निवृत्ती गोडसे, गंगाराम धात्रक, अरुण अनवर, डॉक्टर मुठाळ, कैलास भांगरे, मोतीराम जाधव, संजय जाधव, रवींद्र जाधव, लखन साळवे, महिला तालुका अध्यक्ष झोंबाडताई, ॲडव्होकेट बाळासाहेब आडके, ज्ञानेश्वर जाधव, लहामगे, भाऊसाहेब सांगळे, दत्तू जाधव, दादा जाधव, सुरेश तुंगार, कचरू तांबेरे, मल्हारी काकड, घोलप, रमेश आवटे, मधु सातपुते, सुदाम बोराडे, नामदेव बोराडे, कैलास जाधव, अविनाश टिळे, उत्तमराव कडलक, ॲडव्होकेट प्रतीक सोनवणे, भास्कर सोनवणे, काशीनाथ सानप, अण्णा डावखर, सुभाष गांडोळे, सोपानराव खटाळे, मधुकर डावरे, अण्णासाहेब डावरे, बाळासाहेब डावरे, विक्रम कातकाढे, आर टी शिंदे, सुदाम चकोर, शंकरराव उबाळे आदी शेतकरी पदाधिकारी, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. शिंदे टोलनाका येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातर्फे जोरदार आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. Star twenty four fast news साठी प्रकाश शेळके सह सुधाकर भगत, सिन्नर.